नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुका आल्या की सर्वे येतात. प्रत्येक सर्वे आपापल्या पद्धतीने अंदाज बांधतो. काही सर्वे ठरवून केले जातात, काही सर्वे विश्वासार्ह असतात. टाइम्स नाऊचा सर्वे 2 दिवसापूर्वीच आला, त्यात त्यांनी महायुती सत्तेत येत आहे असं म्हटलं होतं. पण आज एक lokpoll यांचा सर्वे आलाय, त्यात त्यांनी महाविकास आघाडीला बहुमत मिळेल असा अंदाज बांधला आहे. हा लोकपॉलचा सर्वे म्हणतो महाविकास आघाडीला 141 ते 154 जागा मिळतील. 141 ते 154 जागा महाविकास आघाडीला, आणि महायुतीला 115 ते 128. म्हणजे बहुमतासाठी महाराष्ट्रात 145 जागा पाहिजेत. म्हणजे हा सर्वे आपण मानला, या सर्वेप्रमाणे झालं तर महाविकास आघाडी सत्तेत येताना दिसेल. फक्त त्यांना 4 जागांचा जुगाड करावा लागेल, जुगाड. आणि युतीचा प्रॉब्लेम आहे, युतीला 30 जागांचं जुगाड करावं लागेल, ते अवघड आहे. म्हणजे अपक्ष या निवडणुकीत अपक्ष 5 ते 18, 5 जागा किंवा 18 जागे, म्हणजे 18 जागाच्या आत अपक्ष येतील असं म्हटलेलं आहे. विदर्भात भाजपला मोठा खड्डा पडेल असा अंदाज हा लोकपाल बांधतोय. म्हणजे विदर्भ हा भाजपचा खरं म्हटलं तर गेल्या 2 निवडणुकीत बऱ्यापैकी चांगला जागा मिळाल्या आहेत भाजपला, पण आता भाजपला फक्त 15 ते 20 जागा महायुतीला मिळतील. विदर्भात 62 जागा आहेत, तर महायुतीला 15 ते 20 जागा म्हणजे प्रचंड मोठा खड्डा आहे. आणि विदर्भाने जर साथ दिली नाही तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणं अवघड आहे. कारण तिकडे मराठवाडा 46 जागा आहेत, त्यातल्या 30 जागा महाविकास आघाडीला जात आहेत असा हा सर्वे म्हणतो. पश्चिम महाराष्ट्रात 30 ते 35 जागा महाविकास आघाडीला जात आहेत. आता सध्याचा महाराष्ट्राची राजकीय हवा बघितली तर महाविकास आघाडी जोर बांधेल असं अनेक लोक बोलतायत. परंतु या सर्वेचं एक विशेष, या सर्वेमध्ये मराठा फॅक्टरचा कुठेही उल्लेख नाही. यावेळी मराठा फॅक्टर जोरात आहे, खास करून मराठवाडा. आणि जरांगे पाटलांनी जर लढायचं की पडायचं हे अजून त्यांचं ठरायचं आहे. पण त्यांनी 288 जागा लढण्याची तयारी चालवली म्हणतात. तर 288 ठीक आहे, पण किमान मराठवाडा जरी पकडला त्या मराठवाड्यात मराठ्यांचा जोर आहे. मराठवाडा तो मराठा फॅक्टर या सर्वेमध्ये कुठेच दिसत नाही. त्यामुळे म्हणजे या सर्वे मराठा जरांगे फॅक्टरला या सर्वेने महाविकास आघाडीत धरलं की काय अशी शंका येते. पण जरांगे पाटलांनी आधीच जाहीर केलं आहे की आम्ही लढू, पण आम्ही अपक्ष लढू, म्हणजे कोणत्या पक्षाच्या नावावर लढणार नाही, अपक्ष लढू, हा जरांगे पाटलाचा शब्द आहे. त्यामुळे हा सर्वे म्हणजे किती जरांगे फॅक्टरचं यात कुठे गायब झाला. मला जरांगे फॅक्टर हा म्हणजे कमजोर नाही आहे. सध्या फक्त महाआघाडी आणि महायुती यांची चर्चा आहे, पण जरांगे फॅक्टर किमान मराठवाड्यात धुमाकूळ घालणार आहे, हे लिहून ठेवा तुम्ही. यासाठी सर्वेची गरज नाही.
आता अलीकडे जरांगे यांनाही विरोध सुरू झाला आहे, परंतु तो नगण्य आहे, तो वाढत नाही तोपर्यंत ठीक आहे. निवडणुकीला अजून 2 महिने आहेत, त्यामुळे हे सर्वे येतील आणि जातील, आपण मनोरंजन करून घ्यायचं.